नमस्कार मित्रांनो, Lashmichy pahulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की चला चालू करूया आता लगेच. ती म्हणते सरोज की हो, पण असं का विचारतेस? तेव्हा सुकन्या म्हणते तिच्या जेव्हा ऍक्सिडेंट झाला तेव्हा तिला हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये नेणारी मीच होते. हे ऐकताच आता खाली बसलेले राहुल आणि रोहिणी तडकन उठून उभे राहतात. सगळे खूप शॉकमध्ये पडतात की कसं काय झालं, हिने कसं काय वाचवलं सरोजला. म्हणते काय आता लगेच ती म्हणते, सुकन्या म्हणते की हो सरोज मॅडम, आजही तो ऍक्सिडेंट डोळ्यासमोरच माझ्या, ती माझ्या समोरच होती, तिला वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केला मी. पण आता सुकन्या सगळी हकीकत सांगू लागते, म्हणजे तिने तोडेंत कसं पाहिला, त्यानंतर तिने कशा प्रकारे कला वाचवलं, कलाला चेक केलं, कलावर प्राथमिक उपचार केले. आता ही सगळी हकीकत सुकन्याने या संपूर्ण चांदेकर कुटुंब यांना सांगितली. आणि आता हे सगळं सांगत असताना आबा आता दत्तात्रयांच्या मूर्तीकडे बघून मनोमन म्हणतात, देवा दत्तात्रया तुझी किमया अगाध, इतक्या महिन्यात ज्या मूर्तीचा अद्वैत शोध घेत होता त्याच्याशी निगडीत व्यक्ती तू आमच्या घरापर्यंत आणून दिलीस. तर दुसरीकडे आता राहुल आणि रोहिणी ते त्यांच्या त्यांच्या खोलीत असतात आणि आता रोहिणी इकडून तिकडून खाऱ्या फेऱ्या मारत असते, चकरा मारत असते आणि तिला सारखा सारखा आठवत असतं की हिने कस काय वाचवलं. म्हणजे तिला सारखे सारखे सुकन्याचे शब्द आठवत असतात की मी त्यांना वाचवलं होतं, मी करा वाचवलं होतं वगैरे. तर त्या गोष्टीमुळे ना रोहिणी खूप अस्वस्थ झालेली असते. आणि तितक्यात राहुल तिथे येतो मम्मा मम्मा करत. तो म्हणतो मम्मा हे सगळं लगेच आता. तितक्यात रोहिणी म्हणते राहुल, राहुल आधी माझा ऐक, तू थांब, मासा हा काय प्रकार आहे मला कळत नाहीये. काळा हॉस्पिटलमध्ये मद्य घेऊन जाणारी व्यक्ती नेमकी आपल्याच घरात कशी काय आली? म्हणजे हे कोणी मुद्दाम करते की नशीब आपल्यासोबत उलटा खेळ खेळताय रे? नाही नाही राहुल नाही, मला जाम टेन्शन आलंय. राहुल आता आपला सत्य सगळ्यासमोर येणार. हे बघ, पोलीस आपल्याला पकडून नेणार, आपल्याला फाशी होणार आणि मग आपला खेळ संपणार. नाही नाही ना, आपण आहोत ना. आत्ताच्या आत्ता त्या मुलीला या घरातून हाकलायला हवे. राहुल, मला ती या घरात नकोय आता. राहुल म्हणतो मम्मा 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 तू शांत हो, उगाच पॅनिक होतेस. तिने फक्त ऍक्सिडेंट होताना बघितलाय, पण तो कोणी केलाय हे नाही बघितलाय. आता रोहिणी म्हणते कशावरून? आता राहुल म्हणतो मम्मा तूच विचार कर ना, तिने जर तिथे आपल्या दोघांना बघितलं असतं तर घरी आल्या आल्या तिने आपल्याकडे बूट दाखवलं असतं ना, पण तसं काही झालं का? आणि हे सगळं जर का अद्वैतला कळलं असतं तर त्याने आपल्याला ला सोडलं असतं तर का? म्हणजे तूच बघ ना, जर तिला आपल्याला ब्लॅकमेल करायचंच असतं तर तिने कुठल्या तरी जाळ्यात टाकलंच असतं ना, राईट? याचा अर्थ हाच होतो की तिने आपल्याला बघितलेलं नाहीये.
आता रोहिणी म्हणते, तू म्हणतोय तसंच असू दे, पण तरी सुद्धा मी त्या नर्सला ना या घरामध्ये राहू देणार नाही. मी त्या नर्सला आत्ताच लगेच काढते. असं म्हणता आता रोहिणी लगेच निघायला लागते, पण कसं बस राहुल तिला अडवतो आणि म्हणतो, मम्मा मम्मा एक मिनिट, ही बघ आता हे असं वेडवाकड काहीही करून चालणार नाही आपल्याला, कारण आत्ता जर का आपण काही केलं ना तर लोकांना आपल्यावर संशय येऊ येऊ शकतो. अत्यानं आजच सांगितलं ना की तिने कळाचा ऍक्सिडेंट होताना होताना पाहिलाय, ते मग जर आजच ती गायब झाली तर ती उगाच आपल्यासाठी प्रॉब्लेम्स क्रिएट होतील, त्यामुळे आपण घाई नको कराय, तू भानावर ये आता. रोहिणी म्हणते की काहीही करून तिला इथून या घराच्या बाहेर काढलाच पाहिजे. राहुल, ती आता आपल्यासाठी नर्स नाहीये, आपल्यावरची टांगती तलवार आहे आणि तिच्या काटा काढायला हवा. तेव्हा राहुल म्हणतो, हो मम्मा, आपण सरळ शांतपणे करायचं, हे असं हायपर होऊन नाही, तिच्याच हातून अशी चूक घडवून आणायची की घरच्यांना वाटलं पाहिजे की बरं झालं ती करा, सॉरी की बरं झालं ती घरातून गेली, अशी काहीतरी चूक घडवून आणू आपण तिच्या हातून, असं आता ही दोघं मायलेक ठरवत असतात, रोहिणी आणि राहुल. तर दुसरीकडे आता सुकन्या आबांना घेऊन चालवण्याची प्रॅक्टिस करत असते, म्हणजे आबांना चालवत असते ती. आता ती आबांना एक एक पाऊल टाकायला लावते. आता सुकन्या म्हणते, आजोबा हळूहळू हा, सावकाश, घाई नका करू. Yes yes you can do it. टाका टाका पाऊल टाका पुढे अजून, अरे वाह गुड बॉय, चला हळूहळू मी पकडले आहे, काही नाही होणार, तुम्ही पडणार वगैरे नाही आहात, यावरून चला. आता आबांच्या चेहऱ्यावर समाधान झळकत असतं, ते भरपूर चालतात आणि शेवटी आता सुकन्या म्हणते, भास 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 भास. तितक्यात आता मागून राहुल आणि रोहिणी दरवाजातून मेन डोअरमधून येतात, कारण हे दोघं अंगणात असतात ना, अंगणात म्हणजे घराच्या बाहेर असतात आबा आणि सुकन्या. आणि आता मेन डोरने इकडे हे बाहेर येतात ना, रोहिणी आणि राहुल बाहेर येत असतात आणि ते येताना यांच्या गोष्टी आता ऐकू लागतात सुकन्या आणि आबांच्या. सुकन्या आबांना म्हणते की आजोबा तुम्हाला एक सांगू का? आबा म्हणतात, सांग ना सुकन्या. म्हणते, मी इथे आल्यापासून मला काहीतरी वेगळं वाटतं, पण जेव्हा मला मला समजलं की ही तीच कला आहे तेव्हा सगळ्या तारा जुळत गेल्या. आबा म्हणतात, मी तुला म्हणालो होत ना की तुझ्या अर्थी मला आजोबा म्हणून हाक मारली होतीस ना, ती कलाच होती, कदाचित तोच संकेत असेल. आता देव करो आणि या अपघाताचा छडा लवकरात लवकरच लागू, कारण माझा अद्वय मला पहिलेसारखा हवाय. आता सुकन्या म्हणते, आजोबा देव आहे आणि तोच सगळे ठरवत असतो, नका एवढं टेन्शन घेऊ. आता ते दोघेजण बोलत असतात तेव्हा इकडन रोहिणी म्हणते, सुकन्या आज तुझ्या हा घरातला शेवटचा दिवस ठरेल, तुला बेजबाबदार ठरवून या घराबाहेर फेकला नाही ना तर नावाची रोहिणी नाही मी. आज एका दगडात दोन पक्षी मारणार आहे मी. तुझ्या हलगर्जीपणामुळे त्या म्हाताऱ्याचा काहीतरी होईलच, पण तुझ्या करिअर सुद्धा बर्बाद होईल. केअर गिव्हर म्हणून आलीयस ना, ठीक आहे, तुझ्या बेजबाबदारपणा तुझ्या ब्युरोच्याही लक्षात आणून देईल मी. मग दुसऱ्यांच्या ना आयुष्यात नाक खुपसल्यावर काय होतं हे कळेल तुला. राहुल, तुझ्या त्या प्रायव्हेट नंबरवरून हिला फोन लाव बरं. राहुल म्हणतो, अगो पण मी कोण आहे हे तिला जर आधीच कळलं तर. आता रोहिणी म्हणते, अरे बाहुविटा म्हणून मूर्ख म्हणते, मी तुला प्रायव्हेट नंबरवरून फोन लावल्यावर तिला कसं कळणार आहे की तूच फोन केलास ते. आता राहुल म्हणतो, अरे चा सॉरी सॉरी, लावतो. आता लगेच राहुल बाजूला जातो आणि फोन लावू लागतो. तितक्यात रोहिणी आता मध्ये जाते आणि दाराच्या मागे लपते आणि सगळा प्रकार आता बघू लागते. इकडे सुकन्या आजोबांना चालवत असते आणि तितक्यात आबा आता म्हणतात तिला, सुकन्या मला जरा थकल्यासारखं वाटते ग, मी जरा बसू का थोडा वेळ? सुकन्या म्हणते, हो हो आजोबा, आजच्या दिवसासाठी पुरे झाले हे एवढं, मी रॉकेट दादांना व्हीलचेअर आणायला सांगते, थांबा. लगेच आता सुकन्या रॉकेटला आवाज देऊ लागते. ते म्हणते, रॉकेट दादा. रॉकेट म्हणतो, काय काय झालं? ती म्हणते, व्हीलचेअर आणता का प्लीज? लगेच आता रॉकेट तिकडे म्हणतो, हो आणतो आणतो असं म्हणते. आता तो रॉकेट व्हीलचेअर आणायला गेलेला असतो आणि इकडे सुकन्या आता आबांना म्हणते की चला आपण हळूहळू आता मागे जाऊयात. या आजोबा आता रॉकेटने व्हीलचेअर आणल्यानंतरून आबांना आता त्या व्हीलचेअरवर बसवलं जातं. म्हणजे रॉकेटच्या मदतीने सुकन्या आबांना व्हीलचेअरवर बसवत असते आणि इकडे मागे घराच्या बाजूने लपलेला तो राहुल आता त्याच्या प्रायव्हेट नंबरवरून सुकन्याच्या नंबरवर कॉल करतो. आता सुकन्या फोन उचलते आणि बोलू लागते, हॅलो हॅलो हॅलो. आता लगेच तिकडनं राहुल काहीच बोलत नसतो, ही फक्त हॅलो हॅलो करत असते आणि इकडे ही सुकन्या हॅलो हॅलो करत बाजूला आलेली असते आणि जाताना सांगते की रॉकेट दादा तुम्ही जरा आजोबांकडे बघा, मला फोन आलेला आहे, मी तेवढ्या फोनवर बोलून आलेच. आता ती बाजूला येते फोनवर बोलायला आणि रॉकेट आबा व्यवस्थित बसलेत की नाही ते बघत असते. आता सुकन्या हॅलो हॅलो करत असते. ती म्हणते, तुम्हाला आवाज येतोय का? हॅलो. तिकडे राहुल आवाज बदलून बोलत असतो. तो म्हणतो, हॅलो, हा ते मला एका ब्युरोकडून तुमचा नंबर मिळाला, ती नर्स हवी होती बारा तासांसाठी, काही होऊ शकत का? आता सुकन्या म्हणते, सॉरी पण मी ऑलरेडी एका ठिकाणी जॉईन झाले आहे आणि ते सुद्धा चोवीस तासासाठी, त्यामुळे मला नाही येता येणार. आता राहुल म्हणतो, अहो पण बघा ना जरा, म्हणजे कोणाचा तरी नंबर तरी द्या आम्हाला. तर दुसरीकडे आता आबा रॉकेटला म्हणतात, रॉकेट जरा पाणी घेऊन ये, मला जरा दम लागलाय, लवकर पाणी घेऊन ये. आबा थकलेले असतात. तेव्हा रॉकेट म्हणतो की अहो आबा, सुकन्याताईंना येऊ दे इथे, मग मी जातो. आता आबा म्हणतात, अरे माझी काळजी करू नकोस, ती आहे ना इथे, जा आता लगेच. रॉकेट म्हणतो, बरं ठीक आहे. इकडे आता राहुल इकडे सुकन्याला बोलण्यात बिझी करून ठेवत असतो. ती फोन ठेवण्याचा प्रयत्न करते पण हा सारखा सारखा बोर करत असतो तिला आणि तिला माहित नसत की तो राहुल आहे. सो आणि तो आग्रह करतो, ही नाही म्हणते. असंच त्यांचं किती वेळ चालत आणि आबा मात्र तिथे व्हीलचेअरवर एकटेच असतात. आता रोहिणी काय करते, मागून गुपचूप येते आणि I think ती आबांची व्हीलचेअर लोटणार.
ए सेवेपासून तिला कला कलाबद्दल कळलेलं आहे तेव्हापासून ती खूप अस्वस्थ झालेली आहे, कारण आबा तिला म्हणाले की कलाचा ऍक्सिडेंट झाला होता आणि तो पण तिच्या लग्नाच्या दिवशी. आता ज्या दिवशी नेमका तिच्या कलाचा ऍक्सिडेंट झालेला होता त्याच दिवशी तिला पण हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेला होतं, म्हणजे सुकन्याला. आणि तिने त्या दिवशीच एका मुलीचा म्हणजे एका स्त्रीचा जीव वाचवला होता जी लग्नाच्या जोड्यात होती. मग आता तिच्या कला होती हे तिला कन्फर्म करायचं असतं, म्हणजे ती खरंच कला होती का की काही वेगळे वेगळा विषय असं तिला चेक करायचं असतं. म्हणून तिच्या मन तिला खूप खात असतं, ती खूप अस्वस्थ झालेली असते. शिवाय दत्त जयंती असते, दत्त जयंतीची पूजा चाललेली आहे घरामध्ये. आता अद्वैतला आरतीचा मान मिळालेला असतो आणि अद्वैत आरती करत असतो. आता आरती चाललेली असताना हिच्या डोक्यात हेच विचार सुरू असतात सुकन्याच्या, आणि ती वरती जाते अद्वैतच्या खोलीत, कारण तिला वाटतं की अद्वैतची बायको आहे म्हटल्यावर अद्वैतच्या खोलीत फोटो असेल, कारण असे घरात एकही फोटो नाही दिसत तिच्या. सो ती वरती जेव्हा जाते ना तेव्हा वर जाताना अद्वैत तिला बघतो की ती वरती का गेली, म्हणजे आपल्या रूमकडे का गेली, तिचे काय काम होतं वरती. म्हणजे इकडे आरती चालू असते आणि आरती करता करता अद्वैतचे विचार तिकडेच फिरत असतात की ही वरती का गेली आणि माझ्या खोलीकडे का गेली असावी. सो आता अद्वैतच्या डोक्यातून हे विचार काही जात नसतात. तर दुसरीकडे सुकन्या आता अद्वैतच्या खोलीत येऊन पोहोचलेली असते आणि तिथे ती आता कलाचा फोटो शोधायला सुरुवात करू लागते. पण कलाचा फोटो कसला सापडतो तिला, म्हणजे ती भिंतींवर चेक करते, त्यानंतर सगळ्या ठिकाणी चेक करते की म्हणजे कलाचा फोटो कुठे दिसेल वगैरे, पण तिला कलाचा फोटो कुठेच भेटत नसतो. ती आता म्हणते एकही फोटो नाही इथे. ती आता म्हणजे भिंतींवरच्या अद्वैतच्या फोटोज बरोबर आहेत का, कुठे आहेत तिचे फोटोज ते बघू लागते, पण मग तरी सुद्धा तिला सापडत नाही. ती म्हणते एकही फोटो नाही इथे, ड्रॉवर वगैरे मध्ये बघू का. सो ती आता ड्रायव्हर वगैरे सगळं चेक करायला लागते की एक तरी फोटो मिळावा तिच्या, म्हणजे ती तिला ओळखेल तरी. आता तितक्यात सगळं चेक करून झाल्यानंतरून तिला ते कपाट दिसतं, अद्वैतचा कपाट. सो आता अद्वैतचा कपाट ती उघडून बघते आणि ती कलाचा फोटो शोधू लागते. ती वरच्या कपड्यांमध्ये शोधते, त्यानंतर खाली शोधते. आता खालच्या बाजूला ना शोधता शोधता तिला एक पेटी दिसते, जुनी झालेली पेटी. आता ना ती पेटी पाहून तिला थोडं सस्पिशियस वाटतं, थोडंसं. सो ती आता काय करते, सुकन्या ती पेटी बाहेर काढते आणि कोणी येतंय का ते चेक करते एकदा, आणि ती पेटी उघडून बघू लागते. आणि इकडे अद्वैत मात्र अस्वस्थ झालेला असतो आरती करता करता. त्याला संशय वेगळाच येतो की वरती का गेली, वरती का गेली. खरं तर तो प्रॅक्टिकली तिथे हजर असतो, पण त्याच्या माइंड त्याच्या खोलीकडेच असतो आणि त्याच्या माइंडमध्ये हाच विचार चाललेला असतो की सुकन्या वरती का गेली आरती सोडून. सो तो सारखा सारखा वरती बघत असतो.
सगळे मनोभावे आरती करत असतात. अद्वैतची सुद्धा श्रद्धा असते, पण तरी त्याचं मन दुसरीकडेच असतं की ही वर का गेली, वर का गेली वगैरे. आणि आता आरती सुरू असते आणि इकडे सुकन्या ती पेटी उघडून बघते. या पेटीमध्ये कलाच्या जुन्या साड्या असतात आणि त्या साड्या ती आता काढू लागते. आणि साड्या काढल्यानंतरून, बाजूला काढल्यानंतरून तिला त्या पेटीमध्ये काही पत्र सापडतात. दोन पत्र सापडतात जे कलाने शेवटचा श्वास घेत्यावेळी लिहिलेले होते आणि त्यातून एक पत्र आता सुकन्या वाचते. त्यानंतरून एक बॉक्स तिला सापडतो ज्यामध्ये खूप मणी असतात आणि म्हणजे अजून एक बॉक्स सापडतो ज्यामध्ये कलाच्या सगळ्या आठवणी असतात. मग तिच्या हात रुमाल असू दे किंवा अद्वैतच्या एम्ब्रॉयडरी केलेला रुमाल असू दे, सुकन्याला आता तिच्या हात रुमाल असू दे, ती पोर्ट्रेट आपल्या हातात घेते आणि बघते तर तिला त्या फ्रेम फ्रेममध्ये कलाचा फोटो सापडतो, कला आणि अद्वैतच्या. आह ओटा. आता सुकन्या तो फोटो बघते आणि तिला आठवतं की ही तीच मुलगी आहे, म्हणजे ती म्हणते कला. तर दुसरीकडे अद्वैत आता आरती ओवाळता ओवाळता मनोमन विचार करत असतो की ही सुकन्या आहे, माझ्या रूमकडे का गेली असेल, काय गरज वाटली तिला, अशी काही गडबड तर नाहीये ना. आता कलाचा फोटो बघून लगेच आता सुकन्याला काहीतरी सुचत असतं, म्हणजे ती खूप म्हणजे तिची धडधड पुन्हा वाढलेली असते आणि ती खूप डोकलावत असते आणि स्वतःशीच म्हणते की हे सगळं कुठल्या तरी एका वर्तुळात घडतसर वृक्ष आहे, सत्तर अस्कत मी समजत होते पण ते सगळं चुकीचं आहे. स्वतः आपल्या आयुष्यात इतकं मोठं वादळ घेऊन फिरताय, त्यांच्या जवळच्या व्यक्तीचा मृत्यू पाहिला आहे त्यांनी, आजोबा बोलतात ते बरोबर आहे. तर दुसरीकडे आता अद्वैतला संशय येतो आणि अद्वैत लगेच आपल्या हातात असलेला आरतीचं जे ताट आहे ते याला देऊन देतो. सोहमला आपल्या बाजूला उभ्या असलेल्या सोहमच्या हातात तो त्या आरतीचा चा ताट देतो आणि सोहमला आरती ओवाळायला लावतो आणि इकडे आता अद्वैत त्याच्या खोलीकडे यायला निघतो, म्हणजे वर चढू लागतो. आता कारण त्याला बघायचं असतं की करायला काय गेली नक्की वरती सुकन्या. तर दुसरीकडे सुकन्या आता ती फ्रेम फ्रेममध्ये बघता बघता म्हणते की कलाच्या जाण्या जाण्यामुळे अद्वैत सर असे झालेत, ते खूप इमोशनल आहेत, त्यांनी आजवर ही पेंटिंग आणि कलाच्या वस्तू सगळ्या जपून ठेवल्यात, तिच्या आठवणी या पेटीत आणि स्वतःच्या भावना मनात बंद करून ठेवल्या. आता सुकन्याला का कोणास ठाऊक वाईट वाटत असतं, रडायला येत असतं. आता सुकन्या त्या फ्रेममध्ये बघून भावूक होत असते आणि तितक्यात अद्वैत आता त्याच्या खोलीजवळ जवळ येऊन पोहोचतो. तो आता दरवाजातून बघतो, आत येतो आणि त्याला दिसतं की सुकन्या मस्त फकल मांडून बसलेली आहे. ती पेटीमधला पसारा बाहेर काढून बसलेली आहे आणि फ्रेम हातात घेऊन बसलेली इमोशनल होते हे त्याला दिसतं आणि हे सगळं बघून अद्वैत खूप चिडतो. अद्वैतला खूप राग येतो आणि आता अद्वैत तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो, तुमची हिंमत कशी काय झाली माझ्या वस्तूंना हात लावायची? आता लगेच सुकन्या घाबरते आणि जाकाजी उठते.
आता अद्वैत लगेच म्हणतो, काय संबंध आहे तुमच्या या सगळ्याशी? आता लगेच सुकन्या म्हणू लागते, सर तकचुली. लगेच अद्वैत तिच्यावर चिडतो आणि म्हणतो, जस्ट शटअप. खूप ओरडतो तो तिच्यावर. तो म्हणतो, का हात लावत आहे माझ्या गोष्टींना? It's none of the business. आता सुकन्या म्हणते, सर, मी तसं नव्हते घरात. आता लगेच अद्वैत म्हणतो, मला काही ऐकून घ्यायचं नाही. नशीब माझं लक्ष गेलं म्हणून मी वरती आलो. मला सांगा ना, कोण आहात तुम्ही? तुमच्या येण्यामागचा उद्देश काय नक्की? आता सुकन्या म्हणते, सर, माझं ऐकून घ्या. आता अद्वैत म्हणतो, नाही, मला काहीच ऐकून घ्यायचं नाही. तेव्हा आता मला सांगा फक्त एवढं की कोण आहात तुम्ही आणि का आलाय तिथे? आता अद्वैतला बोलता बोलता तो हायपर होऊन जातो आणि त्याला त्रास होतो. तो खूप ओरडतो तिच्यावर आणि आता त्याला तो कोकू लागतो आणि त्रास व्हायला लागतो त्याला. सो आता लगेच सुकन्या म्हणते, सर, तुम्ही आधी शांत व्हा बघू. तुम्ही प्लीज हायपर नका हो. तुम्हाला कालच्या अस्थमाचा अटॅक येऊन गेला हो. शांत व्हा बघू. आता अद्वैत म्हणतो, हे बघा, माझी काळजी करायची गरज नाही. मला फक्त एवढं सांगा, कोण आहात तुम्ही? सुका म्हणते, सर, मी सगळं सांगते, तुम्ही इथे आधी बसा. बरं, आता अद्वैतला सुकन्या बसवते. सुकन्या म्हणते, इथे बसा बर प्लीज. सुकन्या अद्वैतला आधी पाणी देते आणि म्हणते, घ्या, पाणी घ्या. अद्वैत आता सुकन्याने दिलेले पाणी पिऊ लागतो. सुकन्या म्हणते, सावकाश, हळू. आता अद्वैत ते पाणी पितो वगैरे आणि त्याला थोडंसं बरं वाटायला लागतं. तो थोडा नॉर्मल होतो. सुकन्या म्हणते, बरं वाटतं का सर तुम्हाला? आता अद्वैत म्हणतो, हो. आता सुकन्या म्हणू लागते, सर, एकदा शांतपणे माझं म्हणणं ऐकून घ्या प्लीज. मला सांगा, हा फोटो कलाचा आहे का कलाचा नाही? आता अद्वैत म्हणतो, it's none of your business. लगेच सुकन्या म्हणते, एक मिनिट, मला बोलू तरी द्या. अहो, त्या दिवशी ऍक्सिडेंट झाला तेव्हा मीच यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते. मीच मीच वाचवलं होतं यांना. आता हे ऐकताच अद्वैतच्या पायाखालची जमीन सरकते. तो खूप म्हणजे असा शॉकमध्ये पडतो. आता त्याला कलाचे शेवटचे क्षण आठवू लागतात आणि तो म्हणतो, काय? आता सुकन्या म्हणते, सर, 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 तुम्ही शांत व्हा. ठीक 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 आहे, आपण नंतर बोलूया या विषयावर. ओके, तुम्ही बसा. आता अद्वैत खूप फार हायपर होऊन गेलेला असतो. सुकन्या म्हणते, मी आवरते हे सगळं. सर, तुम्ही प्लीज शांत व्हा. मी सगळं व्यवस्थित ठेवून देते. तुम्ही प्लीज शांत होऊन जा. आता अद्वैत हायपर झालेला असतो. तो कसा बस स्वतःला सावंत असतो. सुकन्या आता अख्खी पेटी वगैरे आवरते, सगळा सामान त्यात आता ठेवता आणि रस्ते आणि कपाट शेवटी लावून घेते. आता सुकन्या काय करते? हायपर झालेला असतो त्या ती ड्रावरमधून मधून इन्हेलर काढून आणते आणि अद्वैतला देऊ लागते. सुकन्या म्हणते, सर, हे घ्या, तुमचा हा इन्हेलर इथे ठेवलेला आहे. ओके, मी आलेच. असं म्हणता आता सुकन्या तो इन्हेलर अद्वैतला देते आणि ती कुठेतरी जाते. इकडे अद्वैत आता इन्हेलर घेतो आणि इन्हेल करू लागतो. त्याला आता हळूहळू बरं वाटायला लागतं, म्हणजे तो शांत होऊ लागतो. आता पहिल्यापेक्षा तो बेटर फील करत असतो आणि सुकन्या तर खालीच निघून गेलेली असते.
तर दुसरीकडे दत्त जयंतीची आता खाली तयारी चाललेली असते ना, तयारी म्हणजे आरती वगैरे झालेली असते, पूजा वगैरे सगळी झालेली असते. जो आता खाली आरती झाल्यानंतर सगळेजण एकाच ठिकाणी तिथे असतात अजून पण. आई लगेच सरोज आबांजवळ असते आणि ती सरोज लगेच आता आबांना म्हणते की आबा, अद्वैत तुमच्या शब्दाबाहेर नाही बरं का, तुम्ही आग्रह केला म्हणून आरतीला तरी उभा राहिला. आता आबा म्हणतात हो खरं नाही. तितक्यात आता लगेच सुकन्या खाली येते तिथे देवाजवळ आणि सोहम आता आरतीचा ताट घेऊन तिच्या समोर येऊन उभा राहतो. तो म्हणतो घ्या आरती घ्या. आता सुकन्या ती आरती घेते आणि लगेच तिकडे दत्तांना नमस्कार करते, देवाला नमस्कार करते आणि लगेच मागे वळते आणि म्हणते सरोज मॅडम मला ना आज एक गोष्ट कळली. सरोज म्हणते काय ग, काय कळलं तुला? तेव्हा सुकन्या म्हणते कला तुमची सून होती ना? आता सुकन्याच्या तोंडाने ऐकताच रोहिणी आणि राहुलचे डोळे लगेच तिच्याकडे फकतात.